दत्त. आज त्रिमूर्ती मित्रमंडळ मेटवाडा माझगाव आयोजित भव्य खुली रेकॉर्ड डान्स स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या स्पर्धेसाठी आलेल्या तमाम स्पर्धकांचं, त्यांना प्रशिक्षण देणाऱ्या त्यांच्या कोरिओग्राफर्स आणि त्यांचे पालक या सर्वांचं मनापासून एकदा टाळ्या वाजून आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूयात. आजच्या या रंगमंचाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले शिवसेनेचे शिलेदार आणि आमचे मार्गदर्शक अध्यक्ष सन्माननीय अशोकजी दळवी साहेब, या मंडळाचे अध्यक्ष आणि त्यांचे तमाम शिलेदार, सिंधुदुर्ग जिल्हा सोशल मीडियाचे अध्यक्ष आमचे मित्र अमोलजी टेमकर, परीक्षक श्री आसोलकर आणि संपूर्ण टीम, आणि खऱ्या अर्थाने आपल्याला जी बक्षिसांची लयलूट केली जाणार आहे ते आमच्या तथास्तूचे प्रोप्रायटर आणि आमच्या विश्रांती म्हणजे त्यांचं स्नेहभोजन तर आपण नेहमीच घेतो, पण आज बक्षीसरूपी भोजनाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या दोन्ही महानुभावांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ देत, कारण त्यांनी प्रायोजकत्व स्वीकारलेलं आहे. आणि ते दोन फोटो ज्या आपल्या महानुभावांचे लागलेले आहेत ते आपले ज्यांनी चौकार मारलेला आहे विजयाचा, ते या राज्याचे लाडके शिक्षण मंत्री, माजी शिक्षण मंत्री आणि थोड्याच दिवसात ते पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपद घेऊन आपल्यात उपस्थित राहतील ते माननीय नामदार दीपकजी केसरकर साहेब आणि युवा उद्योजक, यशस्वी उद्योजक सन्माननीय विशालभाई परब आणि आपण या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या मेटवाडा आणि माझगाव पंचक्रोशीतील तमाम बंधू भगिनी आणि बालगोपालांनो, खऱ्या अर्थाने ही लाल माती प्रचंड गुणवत्तेची खाण आहे. आज झी मराठी असेल किंवा स्टार प्रवाह असेल, या मालिकांमध्ये बहुसंख्य कलावंत ही माझ्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील आहेत. आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपल्या मंडळातर्फे दरवर्षी ही स्पर्धा भरवली जाते. याचं सर्व श्रेय आपल्या या परिसरात काम करणाऱ्या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना जातं. मोरजकर बंधूंना पण तेवढंच जातं. आमचे सावंत साहेब आहेत, खूप सारे लोक आहेत की मी गेली 12 वर्ष मी इथे वास्तव्य करतोय, बघतोय, जवळून बघतोय की खूप तळमळीने ही लोक काम करतात. आणि अशोकजी आपले भाई सुद्धा तेवढ्याच तळमळीने या मंडळाच्या पाठीवर कौतुकाची थाप देतात. आज त्याच्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे ही दोन महानुभाव आपल्याला जोडली गेलेली आहेत. वर्षानुवर्षे हा स्नेह वृद्धिंगत व्हावा, आपल्या या लेकरांना उदंड आयुष्य आणि त्यांच्या ज्या कला आहेत, नृत्यकलेला दिवसेंदिवस ती नृत्यकला ही बहरत जावो, हीच दत्ताचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. मला या ठिकाणी सन्मानित केलं गेलं, मला बोलवलं गेलं, माझ्यासोबत माझ्या युवा पत्रकार बांधवांचाही या ठिकाणी सन्मान झाला. प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्या वतीने सुद्धा हृदयापासून मी या ठिकाणी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि जाता फक्त एकच सांगतो की हम चाहे तो हर तिल से बर्फ पिघलनी चाहिए, हिमालय से एक नई गंगा है वो भी निकलनी चाहिए. ये नृत्य कला की आग मेरे दिल में सही, अनिकेत के दिल में सही, आपके दिल में सही, हर हालत में मेरे सिंधुदुर्ग की सूरत बदलनी चाहिए, बदल सकती है, ते काम तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माझगाव.